Bagulboowa.
Suraj आणि अमित खूप चांगले मित्र, अगदी जीवाभावाचे. काही दिवसापूर्वी दोघे पार्टीवरून घरी येत होते. दोघांनीही थोडी घेतली होती. मस्त एन्जॉय चाललेला. पण बोलता बोलता दोघांमध्ये किरकोळ वाद झाला आणि हा वाद वाढू लागला. दोघेही प्यायलेले, त्यामुळे कोणी कोणाचे ऐकायला तयार होईना. बोलता बोलता अचानक सूरजने गाडी रस्त्याकडेला थांबवली आणि गाडीतून बाहेर येत दोघे झटापटीवर उतरले. सूरजने अमितला जोरात मागे ढकलले. तसा अमित मागे रस्त्यावर पडला आणि मागून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रक ड्रायव्हरने अमितला वाचवायला गाडी एकदम बाजूला वळवली. पण ताबा सुटल्याने तो ट्रक तसाच वेगात एका झाडावर आदळला. जोराचा आवाज झाला. समोर घडलेल्या या भीषण अपघाताने दोघेही हादरून गेले. काय करावे दोघांनाही सुचेनासे झाले. सगळ्या वातावरणात जीवघेणी शांतता पसरली होती. तोच कोणीतरी असह्य वेदनेने कण्हत असल्याचा आवाज आला. दोघेही एकमेकांना आधार देत त्या ट्रकच्या दिशेने चालू लागले. तसा कण्हत असलेल्या त्या व्यक्तीचा आवाज वाढू लागला. हळूहळू पुढे येत सूरजने ट्रकचा दरवाजा उघडला. आत काचांचा खच पडला होता. स्टेअरिंगवर डोकं आपटल्याने त्याचे डोके फुटून रक्तस्राव होत होता. धडक इतकी भीषण होती की ट्रकचा पुढचा भाग आत आल्याने ड्रायव्हर दोन्हींच्या मध्ये अडकला होता. या दोघांना पाहतच मदतीसाठी त्याने आपला रक्ताने माखलेला हात पुढे केला. त्याची अवस्था बघून सूरज आणि अमित दोघांच्याही अंगावर काटा आला. भीतीने पुढे जाण्याची हिंमत होत नव्हती. दोघेही मागे फिरू लागले. तसा त्या रक्ताने बरबटलेल्या अवस्थेतील त्या ड्रायव्हरने पाणावलेल्या डोळ्यांनी त्या दोघांसमोर मदतीसाठी हात जोडले. त्याने एका हाताने बाजूला पडलेला ड्रेस उचलला. तो एका छोट्या मुलीचा होता आणि तिथेच चौकोनी कागदी बॉक्स फाडून बाहेर आलेल्या केकवर थोडं रक्त लागलं होतं. कदाचित त्या ड्रायव्हरच्या छोट्या मुलीचा वाढदिवस असावा. कोणीतरी घरी त्याची वाट पाहत होतं. माझे बाबा आता माझ्यासाठी केक आणि नवीन कपडे आणतील म्हणून वाटेला डोळे लावून बसलेली आपली 5 वर्षाची मुलगी त्याच्या डोळ्यासमोर उभी राहिली.
त्याच्याकडे पाहत अमित आणि सूरज मागे फिरू लागले. तसा तो ड्रायव्हर रडून मदतीची भीक मागू लागला, पण मागे न पाहता ते तसेच आपल्या गाडीत बसले. मदतीसाठी त्या ड्रायव्हरची येणारी किंकाळी, रडणं, ओरडणं याकडे दुर्लक्ष करून दोघांनी गाडी काढली आणि तसेच वेगात निघाले. सूरजने बाजूच्या आरशात पाहिलं तर तो ट्रक मागे पडू लागला. काही वेळापूर्वी गाडीत दंगामस्ती करणारे दोघेही भीतीने शांत बसले होते. दोघांनाही माहिती होतं की त्या ड्रायव्हरच्या या अवस्थेला आपण कारणीभूत आहोत. त्याने ट्रक वळवला नसता तर अमितच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या असत्या. काही वेळातच दोघे अमितच्या फार्म हाऊसवर परतले, पण दोघे एकमेकांशी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. सूरज सोफ्यावर डोकं धरून बसलेला, तर अमित पाण्याच्या बाटलीचे टोपण उघडून गटागटा पाणी पिऊ लागला आणि थोडे आपल्या डोक्यावर ओतून बाजूच्या खुर्चीवर बसला. तासभर दोघे तसेच बसून होते. रोजचं दंगा, मस्ती, दारू पिणं याची सवय असलेल्या अमितच्या या फार्म हाऊसवर आज एक नीरव शांतता पसरली होती. इतक्यात बाहेरून एखादी गाडी जोरात धडकावी आणि काचा फुटून चिंधड्या व्हाव्या असा आवाज आला. दोघांच्या पायाखालची जमीनही हादरावी इतका भीषण आवाज होता. भीतीने दोघांचेही काळीज जोरजोरात धडधडत होते, जणू छाती फाडून बाहेरच यावे असे. एकमेकांकडे पाहत दोघेही बाहेर धावले. आजूबाजूला पाहिलं पण काहीच नव्हतं. दोघे तसेच रस्त्यावर आले, पण दूर दूरपर्यंत कुठलंही वाहन दिसत नव्हतं. दोघांनाही थोडं आश्चर्य वाटलं, कारण आवाज दोघांनीही स्पष्ट ऐकला होता. दोघे तसेच आत आले. सूरज सोफ्यावर बसणार तोच पुन्हा तसाच भीषण आवाज आला आणि सोबत एका पुरुषाची आर्त किंकाळी ऐकू आली. भीतीने दोघेही गर्भगळीत होऊन एकमेकांकडे पाहू लागले. अमितमध्ये आता पाय उचलण्याचंही धाडस नव्हतं. सूरज मात्र थोडं धाडस करत बाहेर गेला. अमित तसाच थरथर कापत भिंतीला चिकटून उभा होता. अचानक त्याला बारीक आवाजात कोणाची तरी कुजबूज ऐकू आली. तो लक्ष देऊन ऐकू लागला. तसं कोणीतरी भिंतीच्या पलीकडे आपापसात बोलत असल्याचं जाणवलं. त्याने शांतपणे आपले कान भिंतीजवळ नेले. तोच कोणीतरी त्याचे केस पकडून त्याचं डोकं भयंकर ताकदीनं त्या भिंतीवर आपटलं. तसा अमित खाली पडला. अमितच्या डोक्यात भेग पडली आणि त्यातून एकसारखं रक्त वाहू लागलं. त्याच्या डोक्यातून वाहणारं रक्त जमिनीवर पसरू लागलं. तो मदतीसाठी सूरजला बोलावणार तोच पुन्हा कोणीतरी त्याचे केस पकडून डोकं जमिनीवर आपटलं.
यावेळी दोन्ही दातामध्ये अडकल्याने त्याची जीभही तुटली. आता त्याच्या तोंडातून आवाजही येत नव्हता. अमितने तशीच आपली मान फिरवून पाहिलं तर त्याला मारणारा सूरजच होता. त्याचा जीवाभावाचा मित्रच आज त्याचा जीव घेत होता. त्याच्याकडे पाहतच अमितने जीव सोडला. तसा सूरज शुद्धीवर आला. तसं त्याने अमितकडे पाहिलं. त्याला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहून सूरज हादरून गेला. थरथरतच त्याने अमितला विचारलं, अमित, कोणी मारलं तुला एवढं? थांब, घाबरू नकोस, तुला हॉस्पिटलमध्ये नेतो. तसं त्यानं अमितला उचललं. अमित जखमेने सुन्न झाला होता. त्याला काहीच बोलता येत नव्हतं. त्याच्या डोक्यातून, तोंडातून रक्त येत होतं. सूरज त्याला घेऊन जिन्याच्या पायऱ्या चढू लागला. तसा अमित आणखी घाबरला, पण त्याचं शरीर साथ देत नव्हतं. सूरज तसाच त्याला वर घेऊन गेला आणि वरून खाली फेकून दिलं. अमित जागेवरच संपला. सूरज शुद्धीवर आला आणि अमितची अवस्था बघून पुन्हा बेशुद्ध झाला. काही दिवसापूर्वी घडलेलं हे थरार नाट्य सूरजच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. काही लोकांनी जखमी सूरजला ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं. आपला जीव वाचला या आशेनं त्याला थोडा धीर आला. सायरनचा आवाज करत ॲम्ब्युलन्स रस्त्याने धावत होती. स्ट्रेचरवर जखमांनी कण्हत पडलेल्या सूरजने विचारले, हॉस्पिटल अजून किती दूर आहे? त्याच्या प्रश्नाला कोणीतरी भरड्या आवाजात उत्तर दिलं,
हॉस्पिटल चाहे पास हो या दूर, वहां पहुंचने तक तू जिंदा नहीं बचेगा, क्योंकि
एवढं बोलून ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरने मागे सूरजकडे पाहिलं आणि भयान हास्य करत पुढे म्हणाला,
मैं भी नहीं पहुंचा था.
त्याच्याकडे पाहतच सूरजचे डोळे पांढरे झाले. भीतीने तो जोर जोरात ओरडू लागला, मला सोड, मला माफ कर, जाऊ दे मला. इकडे ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणी लघुशंकेस गेलेले ड्रायव्हर आणि एक कर्मचारी चालत आले, तर ॲम्ब्युलन्स कुठेच नव्हती. त्या गर्दीतीलच एक जण म्हणाला, तुम्ही इथं? मग ॲम्ब्युलन्स कोण चालवतंय? ॲम्ब्युलन्समध्ये सूरजला आपल्या पायाशेजारी खाली मान घालून बसलेल्या आणखी एका माणसाचा आवाज आला,
तुला कसं सोडू?
आवाज ओळखीचा होता. तसे सूरजने त्याच्याकडे पाहिले आणि प्राण कंठाशी आला. भीतीने त्याची दातखिळीच बसली. तसं सूरजकडे पाहत शेजारी बसलेला तो माणूस म्हणाला,
तू तर माझा जीवाभावाचा मित्र आहेस.
त्यानं आपली मान वर करत सूरजकडे पाहिलं. तो अमित होता.
आता ॲम्ब्युलन्स सुसाट वेगात धावत होती. तसे सूरजच्या काळजाचे ठोके धाड धाड करत आणखी वाढू लागले. तशीच ॲम्ब्युलन्स सुसाट धावत एका वळणावरून खाली कोसळली. यावेळी सूरजने शेवटचा श्वास घेतला.
Bagulboowa.
दर आठवड्याला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.